पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
मोहोळमध्ये सीना नदीवर माझ्या मतदारसंघामध्ये नरखेड भागामध्ये घाटणे बॅरेज आहे आणि त्या घाटणे बॅरेज पूर्ण क्षमतेनं अडवल्यामुळे एवढ्या दुष्काळाच्या परिस्थितीत देखील नरखेड भागामध्ये मलिकपेठ, दांगडेवाडी, घाटणे, डिकसळ, नरखेड, यलमवाडी, बोपले, वाळूज, मसले चौधरी, हिंगणी, मनगोळी, भैरववाडी हा सगळा जो परिसर आहे या परिसराच्या करिता त्या ठिकाणी आज रोजी पिण्याच्या पाण्याकरिता आणि जनावरांच्या करिता म्हणून पाणी उपलब्ध आहे. अतिशय नियोजनपूर्वक आग्रह करून या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता सन्माननीय साळे साहेबांना फोन करून ते घाटणे बॅरेज पूर्ण क्षमतेने अडवण्याच्या करता सूचना केली. त्या पद्धतीनं ते बॅरेजचे दरवाजे लावले. आज त्या पाण्यावर हा सगळा परिसर जो आहे तो अवलंबून आहे. आता मोहोळ शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. वास्तविक मोहोळ शहराच्या नगरपालिकेच्या प्रशासकांनी, अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये पूर्व नियोजन करण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांनी ते नियोजन केलं नाही आणि आता घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडावेत आणि आष्टी बंधाऱ्यामध्ये म्हणजे मोहोळ शहराला जे पाणी लागणार आहे त्याच्याकरता म्हणून पाणी सोडावं अशा पद्धतीची मागणी केली आहे. निश्चितपणे पिण्याच्या पाण्याचा अधिकार सर्वांना आहे, सर्वांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे याच्यामध्ये दुमत अजिबात नाही. परंतु घाटणे बॅरेजची दारं उघडून पाणी सोडल्यानंतर साधारण आष्टी बंधाऱ्यापर्यंत ते पाणी पोचायला 8 ते 15 दिवस लागतात. शिवाय त्याच्यामध्ये पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाया जातं. मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा त्या ठिकाणी झालेला असल्यामुळे ते पाणी नीट त्या ठिकाणी पोचत नाही आणि 10-20% पाणी वापरायला मिळतं आणि 80% पाणी वाया जातं. परंतु नरखेड परिसरावर अतिशय आकस दृष्टी असलेल्या काही राजकीय नेत्यांनी प्रशासनावर दबाव आणून बॅरेजचे दरवाजे उघडले पाहिजेत, जेणेकरून त्या बॅरेजच्या अडवलेल्या पाण्याच्यावर अवलंबून असलेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरच्या नागरिकांना, शेतकऱ्यांना आणि जनावरांना त्या ठिकाणी उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये समस्येला सामोरं जावं लागलं पाहिजे, त्यांची आपदा झाली पाहिजे, त्यांची अडचण झाली पाहिजे. जसं मोहोळ शहराला पिण्याचं पाणी महत्त्वाचं आहे, तसं नरखेड, मलिकपेठ, घाटणे, मसले चौधरी, हिंगणी, येलमवाडी, भैरवाडी, मनगोळी, वाळूज, बोपले या भागामध्ये सुद्धा लोकच राहतात. तिथलेही जनावरांना, लोकांना पिण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं मानवतेच्या दृष्टिकोनातून जसं मोहोळ शहराला पिण्याच्या पाण्याची गरज आहे, तसंच या भागातल्या लोकांना सुद्धा, जनावरांना सुद्धा पाण्याची गरज आहे. याच्याकरता मी प्रशासनाला असा मार्ग सुचवला की मोहोळ शहराला लागणारं जे पाणी आहे ते बॅरेजचे दारं उघडून पाणी सोडून देण्यापेक्षा, ते पाणी वाया घालवण्यापेक्षा बंद पाईपलाईनद्वारे, म्हणजे ज्या पद्धतीनं शेतीला 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 8 किलोमीटर, 10 किलोमीटरपर्यंत पाईपलाईन करून लोक पाणी नेतात, तसं पाईपलाईन करून त्या ठिकाणी बॅरेजवरूनच, घाटणे बॅरेजवरूनच मोहोळ शहराकरता पाणी नेता येऊ शकतं. त्याच्याकरता 8 दिवस सुद्धा लागणार नाहीत. त्याच्याकरताची आर्थिक तरतूद जी आहे डिझास्टर मॅनेजमेंटच्या जे फंड्स असतात त्यातून करावी, नगरपालिकेनं स्वतःच्या फंड्समधून ती व्यवस्था करावी. आणि हे सगळं नियोजन खरं तर आधी जरी केलं असतं तरी आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. मोहोळ शहराला पाणी घेऊन जायला आमचा कुठलाही विरोध नाही, फक्त बॅरेजचे दरवाजे उघडून पाणी सोडल्यामुळं मला नाही तुला घाल कुत्र्याला अशी परिस्थिती होणार आहे. धड ते पाणी आमच्या त्या सगळ्या परिसरातल्या लोकांनाही मिळणार नाही आणि मोहोळ शहरालाही मिळणार नाही, ते पाणी वाया जाणार. त्यामुळं या संदर्भामध्ये जे काही दबावाचं राजकारण चाललेलं आहे त्याला हाणून पाडणार आहोत. याच्यामध्ये जर तरीही हे सगळं सांगून सुद्धा आमच्या भागातल्या लोकांचा विरोध असतानाही घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडले गेले आणि पाणी सोडून दिलं गेलं तर या संपूर्ण परिसरातील लोकांना घेऊन त्याच घाटणे परिसरामध्ये त्याच घाटणे बॅरेजवर जाऊन तिथं जलसमाधी आंदोलन करणार असल्याचा इशारा मी या व्हिडिओच्या निमित्तानं प्रशासनाला देतो. धन्यवाद.